जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथील श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे स्थापनेपासूनचे खजिनदार आणि संचालक सावकार पिंगट यांची जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनच्या खजिनदारपदी निवड झाली असून तालुक्यातील सहकार क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष सदाशिव बोरचटे यांच्या खांद्याला खांदा लावून संस्थेची प्रगती व उन्नतीसाठी तसेच सभासदांच्या प्रगतीसाठी त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था पुणे व अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये कार्यरत असून या संस्थेच्या 6 शाखा आहेत. जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथे या संस्थेचे मुख्य कार्यालय आहे. या सर्व कामाची दखल घेऊन जुन्नर तालुका फेडरेशनने श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष सावकार पिंगट यांची तालुका फेडरेशनच्या खजिनदारपदी निवड केली. यावेळी सावकार पिंगट म्हणाले, भविष्यात पतसंस्थांना येणाऱ्या अडचणींकडे प्राधान्याने लक्ष देणार असून काही दिवसांतच बेल्हे येथे पतसंस्था फेडरेशनचा मेळावा आयोजित करण्यात येईल. यासाठी तालुक्यातील सर्व पतसंस्थांचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित राहणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.